मित्रांनो, ह्या रब्बी सीझनमध्ये टरबुजाची आणि खरबुजाची खूप अशी लागवड या सीझनमध्ये झालेली आहे. मित्रांनो, टरबुजामध्ये आणि खरबुजामध्ये सर्वात महत्त्वाची जी काही समस्या ती म्हणजे मर, आणि ती पण जेव्हा फळ ही साईज घेतं, सेटिंग झाल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव हा सर्वात जास्त दिसून येतो. त्यासाठी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मर कंट्रोल करण्यासाठी रासायनिक बुरशीनाशक बघणार आहोत. त्याचबरोबर जैविक ना जैविक ज्या काही बुरशी आहे त्यामुळे आपली जी काही मर आहे ती कशी कंट्रोल करता येईल, त्याचबरोबर मर रोगाचे लक्षणं, त्याच्यासोबतच मर रोग कंट्रोल करण्यासाठी आपण कोणत्या जैविक बुरशा वापरू शकतो, त्याचबरोबर मर रोग जर आपल्या प्लॉटमध्ये येऊ नाही द्यायचा आपण काय उपाययोजना केला पाहिजे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर मर रोगाला कारणीभूत असलेल्या कोणत्या बुरशा आहे ही सुद्धा माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद या चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, हा लॉयलपूर खरबुजाचा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये मर रोग हा आला आहे हे आपल्याला सर्वप्रथम हे ओळखायचं कसं, तर मित्रांनो आपले जे काही वेल आहे ते कोमेजून जातो, त्याच्यानंतर तो पिवळा पडायला लागतो. आपण जे काही रोप वेल पाहिला त्याची जे काही खोड असतं त्या खोडाजवळ जो काही भाग आहे तो पातळ होतो आणि तो वाळून जातो. तर मित्रांनो, हे जे काही लक्षण आहे ते आपल्या प्लॉटमध्ये मर आल्यावर दिसून येतात. त्याचबरोबर एखाद्या जे काही वेल आहे त्याचे आकस्मिक मर होती, त्याचबरोबर जे काही सेटिंग वगैरे झालेलं आहे वेलाला ती सुद्धा पूर्णपणे वाळून मर मर आल्यावरती पूर्ण वाळून जाते आणि प्लॉटचं खूप मोठं नुकसान होतं. तर मित्रांनो, मर रोगाला कारणीभूत असलेल्या कोणत्या अशा बुरशा आहे? मित्रांनो, यामध्ये तीन प्रकारच्या बुरशा आहे. पहिले आहे फ्युझेरियम ऑक्झोस्पोरियम, दुसरे आहे रायझोक्टोनिया सोलानी आणि तिसरी तिसरी आहे पिथियम स्पेसिस. मित्रांनो, ह्या तीन ज्या बुरशा आहे ह्या बुरशामुळं आपल्या टरबूज व खरबूज पिकामध्ये सर्वात जास्त मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, मर रोग आपल्या पिकामध्ये कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना हे करायचे आहे? मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम जे काही आपण पाणी अति देतो त्या अति जो काही पाण्याचा वापर त्या ठिकाणी करायचा नाही. त्याचबरोबर आपल्या पिकाला वापसा कंडिशन आल्यावरच आपण त्या ठिकाणी पाणी हे दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला जैविक ज्या काही बुरशी आहे, जैविक बुरशी आहे त्यांचा वापर आपल्या टरबूज व खरबूज पिकामध्ये एकतर ड्रीपद्वारे किंवा ड्रिचिंगद्वारे करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला केमिकल जे काही फंगिसाइड आहे किंवा बुरशीनाशक आहे ते आपण कोणते टरबूज व खरबूज पिकामध्ये मर कंट्रोल करण्यासाठी वापरू शकतो. तर मित्रांनो, पहिला आहे थायोफिनाइट मिथाईल म्हणजेच रोको. हे आपल्याला एक एम एक ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरून एकतर ड्रिचिंग करायची आहे किंवा थ्री ठिबकने चालवायचं आहे. दुसरा आहे फॅसेटिल ॲल्युमिनियम म्हणजेच एलिएट. हे मित्रांनो आपल्याला एक ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरून एकतर ड्रिचिंग करायची आहे किंवा मग ड्रिपनं द्यायचे आहे. तिसरा आहे कॉपर ऑक्झिक्लोराईड. मित्रांनो, हे सुद्धा एक ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरून एक तर ड्रिचिंग करायची आहे किंवा आपल्याला ड्रीपद्वारे द्यायचं आहे. तिसरा आहे मित्रांनो प्रोपिओकोनिझॉल म्हणजे टिल्ट, हे एक एम एल प्रति लिटर पाण्यासाठी तुम्ही ड्रिचिंगसाठी किंवा ठिबकद्वारे वापरू शकता. त्याच्यानंतरचं आहे मित्रांनो कोनिका, हे सुद्धा याच्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि कासुगामायसिन म्हणजे आपल्या पिकामध्ये जे काही बुरशीजन्य रोग आहे तसेच जे काही जीवाणूजन्य रोग आहे ते सुद्धा या बुरशीनाशकांना कंट्रोल होणार आहे. मित्रांनो त्याच्यानंतरचं जैविक जैविकरित्या आपण मर ही कशी कंट्रोल करू शकतो, तर मित्रांनो आपल्याला ट्रायकोडर्मा व्हिडे असलेलं कोणतंही एक प्रोडक्ट घ्यायचं आहे आणि एकरी तीन ते चार लिटर आपल्याला सोडून द्यायचं आहे. एक तर ड्रिचिंगद्वारे सोडायचं आहे किंवा मग ठिबकद्वारे चालवायचं आहे. मित्रांनो त्याच्यानंतर आपल्याला केविकेचं किंवा इतर कोणत्याही शक्यतो केविकेचं जे काही बायोमिक्स आहे यामध्ये सतरा प्रकारच्या ज्या काही बुरशी आहे त्या घेऊन आपल्याला ड्रिपने आपल्या प्लॉटला एकरी पाच लिटर हे द्यायचं आहे. दुसरं म्हणजे मित्रांनो मर रोगाचा गर्दन काळ असलेला एक सर्वात महत्त्वाची बुरशी ती म्हणजे व्हॅम, व्हॅस्क्युलर अर्बिस्क्युलर मायकोरायझा. तर मित्रांनो आपण जर ह्या मायकोरायझाची जर आपल्या पिकामध्ये ड्रि ड्रिचिंग केली किंवा ड्रिपने चालवलं तर मित्रांनो काय होईल, ही जी काही व्हॅम आहे ती त्यांची संख्या झपाट्याने वाढती व मर रोगाची जे काही ह्या तीन बुरश्या मी तुम्हाला सांगितल्या फ्युझेरियम, रायझोक्टोनिया आणि पिथियम या बुरश्यांना पूर्णपणे संपवण्याचं काम हे जे काही व्हॅम व्हॅस्क्युलर अर्बिस्क्युलर मायकोरायझा हे करतं. त्याचबरोबर मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं आपल्याला गरजेचे आहे. समजा आपण जर आज समजा बुरशी एखादं केमिकल बुरशीनाशक आपल्या पिकामध्ये सोडला असेल किंवा ड्रिचिंग केलं असेल, कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस आपल्याला हे जे काही जैविक बुरशी आहे त्याची ड्रिचिंग किंवा ड्रिपने आपल्याला चालवायचे नाही. कारण की का मित्रांनो आपण हे जे काही केमिकलचा जे काही पूर्ण जे अवशेष आहे ते आपल्या मातीमध्ये तसंच राहते, त्याच्यामुळे आपण जर जैविक बुरशी त्या ठिकाणी टाकली ती पूर्णपणे मरून जाते. त्यामुळे आपल्याला वीस ते पंचवीस दिवस त्याच्या झाल्यानंतरच आपल्या पिकामध्ये जैविक बुरशींचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांना शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.